गंधर्व नगरीतील नवरत्न अपार्टमेंटच्या निर्माधी इमारतीमध्ये एका आठ वर्षीय मतिबंद मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याची निर्गुण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे ओम सुरेश दुपाट वैवर्षा आठ असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहेत ओमच्या आईवडील गंधर्व नगरीतील श्री बालाजी मंदिराजवळ असलेल्या नवरत्न अपार्टमेंटमध्ये वॉचमॅन म्हणून काम करत आहे दिवसभर त्यांचे वडील मोलमजुरीचे काम करतात तर त्यांची आई कुटुंबाचा उदारनिर्वाह दुन्हे भांडे करून चालवते रात्रीच्या वेळी हे कुटुंब नवरत्न अपार्टमेंट मधील तात्पुरत्या रूममध्ये राहत होते ओमा आठ वर्षाचा मुलगा संध्याकाळी अचानक घरातून गायब झाला होता त्याचा सर्वत्र शोध घेतला असता रात्री उशिरा त्याचा मृतदेह इमारती डगमध्ये आढळला घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे आणि गुन्हे शोध पोलीस निरीक्षक प्रभाकर सोरोनी यांच्यासह पोलिसांचा एक मोठा खोजफाटा घटनास्थळी दाखल झाला पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सांगितले ओमचा मृतदेह डगमध्ये सापडला असून त्याच्या पाठीमागील बरगड्या तुटलेल्या असल्याच्या आहेत यावरून त्याला उंचावरून फेकले गेले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे ओमवर अनैसर्गिक अत्याचार झाल्याची वैद्यकीय तपासणीत उघडकीस झाले आहे या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास सुरुवात केली असून शोधासाठी तीन रवाना केले आहे पोलिसांनी आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करून केली आहे संदिप्त सोमवारी सायंकाळी ओमच्या मृतदेहाची देवळाली गाव येथील शोकाकुल वातावरण अंत्यसंस्कार करण्यात आले ओमच्या दुर्दैवी मुद्देमुळे परिसरातील प्रत्येकाची मन शोकग्रस्त झाली आहे या घटनेने एकच खळबळ माजवली आहे आणि संबंधित आरोपीच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी बालाजी सोशल फाउंडेशन अध्यक्ष कैलास मुदलियार भाजपा मंडल अध्यक्ष शांताराम गंटे रोहन देशपांडे प्रवीण नागपुरे बापू सातुदे आदि सह सा स्थानिक नागरिक को मिली जात आहे उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कंस्ट्रक्शन साईट सुरू आहे सदर कंस्ट्रक्शन साइट मध्य एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थिति काल आढळून आला होता आ, बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता नेमकं का कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं त्याच्यामुळे डी आर दाखल करण्यात आलेला होता आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेल्या आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत अजून असं तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं नाहीये तपास सध्या पूर्णपणे प्राथमिक स्वरूपामध्ये आहे नाही अजून त्या बाबतीमध्ये काही तपास पुढे आलेला नाहीये आता तपास फक्त प्राथमिक स्वरूपामध्ये आहे आम्ही पी एम रिपोर्ट प्राप्त केल्यानुसार नंतर आम्हाला ही घटना घडलेली गट आहे आणि आम्ही टीम रवाना केलेली आहे नाही जो मुलगा आहे तो मुकानी बधीर असल्या माहिती समोर येते आहे त्याबाबत आम्ही त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा हे या ठिकाणी प्राप्त करतो नाही गायब नव्हता झालेला घरातून ह्या कन्स्ट्रक्शन साईट वरती मजुराचं काम ते या ठिकाणी करत आहेत मुले मुलं आहे त्याचे आई वडील त्याचा आणि तो मुलगा आणि त्याचा एक भाऊ पण आहे तो इथे या ठिकाणी राहत होता पण ती अडाव